फालुदा करायचा आहे. सब्जा घ्यायचे, भिजत घ्यायचे, घालायचे, पाणी टाकायचे, एक ते दोन तास भिजवायचे चांगलं. भिजून झालेत आपले. आता एका कढईमध्ये पाणी घ्यायचे, शेवया टाकायचे तुमच्या आवडीप्रमाणे. दो पाच मिनटं उकळून घ्यायचे, शिजून घ्यायचे. दूध घ्यायचे अर्धा लिटर, कॉर्नफ्लॉवर टाकायचं त्याच्यात. एका वाटीत थोडंसं दूध काढून घ्यायचे आणि जी कॉर्नफ्लॉवर आणि दूध मिक्स केलेलं ते पातेलं टाकायचे, गॅसवर शिजवत ठेवायचे. हलवत राहायचे सतत, गाठ्या होऊ द्यायचं आणि खाली लागू द्यायचं नाही, याची काळजी घ्यायची. आपलं बॅटर असं शिजून झाले पाच मिनटं असं ठेवायचं, जास्त घट्टपणा नाही ठेवायचं. एका गिलासात सब्जा घेतले, शेवया शिजवून घेतलेले टाकायचे, रोज सिरप टाकायचे दोन चमचे. जी बॅटर शिजवून घेतलं होतं आपण ते टाकायचं दुधाचं. आईस्क्रीम वेनिला, तुटी फुटी तयार आहे फालुदा.